जय भीम. उद्या चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या धामधमाने देशामध्ये साजरी होत असताना वळसंगमध्ये येथील उद्या हा कार्यक्रम मोठ्या जल्लोषामध्ये पार पडतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चोवीस एप्रिल एकोणीसशे सदोतीसला माझ्या गावी आले. त्यावेळेला पाण्याची फार टंचाई होती. आम्हाला पाणी पिण्यासाठी कुठलाही या ठिकाणी स्रोत नव्हता. सवर्ण लोक आम्हाला विहिरीला शिवू देत नव्हते. त्यावेळेला आमच्या पूर्वजांनी संघटित होऊन ठराव करून विहीर मारण्याचं ठरवलं आणि स्वकष्टानं ही विहीर मारली, बांधली आणि त्यावेळचे काही उदयोन्मुख पुढारी असतील त्यांनी ठरवलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते या विहिरीचं पूजन व्हावं, त्यांनी अगोदर विहिरीचं पाणी प्यावं, त्यानंतर आपण सर्व समाजाने पाणी प्यायचं, हा ठराव झाला. आणि त्यावेळचे काही पुढाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची तारीख घेतली. बाबासाहेबांनी आम्हाला तारीख दिली त्यावेळेला चोवीस एप्रिल एकोणीसशे सदतीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः या ठिकाणी आले. आमच्या पूर्वजांनी त्यांचं स्वागत केलं आणि बाबासाहेबांनी चांदीचा पेला आणि रेशमाचे दोरीनं हे पाणी वर काढलं. अगोदर त्यांनी पाणी प्राशन केलं, नंतर आमच्या समाजाने एक अमृत असल्यासारखं हे पाणी तेव्हापासून या ठिकाणी प्राशन करतोय. या विहिरीला मोठा इतिहास आहे. आज तागायत चोवीस एप्रिल हा दिवस आम्ही दिवाळी दसऱ्यासारखा या ठिकाणी साजरा करतो. त्या दिवशी बाबासाहेबांची मिरवणूक गावातून मोठ्या अभिमानानं आम्ही काढतोय आणि सर्व आम्ही ग्रा आम्ही समाज बालगोपाळ एकत्रित होऊन सामूहिक पद्धतीनं या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम करतोय. हा सण आम्हाला दिवाळी दसऱ्यापेक्षाही या ठिकाणी मोठा वाटतोय. आम्हाला अभिमान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या वळसंगला येऊन आम्हाला आशीर्वाद देऊन.
घरासाठी शॉपिंग करायची आहे? मग आजच भेट द्या राजदेव ब्रदर्स यांचे नवीन दालन आर बी मार्टला, जिथे आहे होम अप्लायन्सेस, डेकॉर, क्रॉकरी आणि उत्कृष्ट दर्जाची तांबा, पितळ, स्टील, अल्युमिनियमची भांडी. उत्पादकापासून थेट ग्राहकांपर्यंत घरासाठी हवी असलेली सर्व खरेदी. तुमच्या मुलीच्या लग्नासाठी उत्कृष्ट दर्जाची भांडी, हॉटेल कॅटरिंगसाठी लागणारे संपूर्ण किचन, सगळं काही एकाच ठिकाणी मिळेल. एकदा नक्की भेट द्या आर बी मार्ट, Solapur चं विश्वासू दालन, जुना बीएसएनएल ऑफिस शेजारी, अक्कलकोट road, M I D C police station समोर, Solapur.